नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. मी ॲडव्होकेट डॉक्टर सिद्धार्थ कांबळे. उद्या महाराष्ट्रात शपथविधीचा मोठा कार्यक्रम होणार आहे. देवेंद्र फडणवीस, देवा देवाभाऊ हे शपथविधी घेणार आहेत आणि शिंदे मात्र याच्यामध्ये सामील न होण्याची त्यांनी आता आतामध्ये जे व्हिडिओ झाले, जरी फडणवीसांनी शिंदे आणि अजित पवारांचे नावं डेप्टी सी एम म्हणून जरी घेतलेत, परंतु त्यांना होम मिनिस्ट्री काही मिळालेली नाही आणि त्याच्यामुळं तिथे मोठा एक हे झालेलं आहे, खे खेमा झालेला आहे. अनेक ठिकाणी तुम्हाला ईव्हीएमच्या ज्या गोष्टी आहेत त्या सातत्यानं वाढत्या आहेत. काही ठिकाणी स्टिंग ऑपरेशन झालं, काही ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचं झालं. एक अत्यंत दुःखद बाब अशी आली की सुप्रीम कोर्टामध्ये एक याचिका ईव्हीएम वरती असताना किंवा ती एक याचिका वेगळी याचिका होती, ती म्हणजे चीफ इलेक्शन कमिशनमध्ये च्या नियुक्तीमध्ये चीफ जस्टिसचा किंवा चीफ जस्टिसला विड्रॉ करणं, त्याच्यावरती मात्र या आताचे संजीव खन्ना चीफ जस्टिस यांनी आपल्याला स्वतःला दूर ठेवलं. मला कळत नाही की चीफ जस्टिस या देशातला सर्वात मोठा माणूस आणि त्यांनी जर एखाद्या विषयाला घाबरून स्वतःपासून स्वतःला दूर ठेवणं म्हणजे या देशाची आणि या पूर्ण कॉन्स्टिट्यूशनचा मतलबच करायला म्हणजे किती किती वाईट प्रसंग असावा. मग कोण हात लावेल? चीफ जस्टिसनी जर त्याच्यातनं अंग काढलं तर मग दुसरे कोण जजेस त्याच्यावरती हात घ्या टाकतील? त्याच्यामुळे सर्वच जण आपापल्या जीवाला घाबरले की काय, लोहिया प्रकार होईल की काय, अशा पद्धतीच्या अनेक घटना सर्वांच्याच मनात आलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे हा मोठा गेम होण्याची हे काय म्हणजे ते सत्ताधाऱ्याला किती घाबरत असतात त्याची ही पावती आहे. एक दुसरं, राहुल गांधी पटेल आपले इथले शरद पवारांना भेटले आणि उद्धव ठाकरे या तिघांमध्ये काहीतरी विशेष बैठक झालेली आहे. त्यांनी पुढची स्ट्रॅटेजी काय राहील याच्यावरती त्यांचं मंथन सुरू आहे. अनेक दिवसापासून हे वेगवेगळे विषय आणि आता तर सर्व्हिसकडे लक्षात सर्वांच्याच लक्षात आलेलं आहे की ईव्हीएम मध्ये खूप मोठा घोळ झालेला आहे. घोळ नाही झाला, करण्यात आला, टॅम्परिंग केलं आणि सर्वच्या सर्व डेटा बदलवण्यात आला आणि डेटा बदलवून त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होट होटेमध्ये हेराफेरी करून वाढ वाढीव वोट झालेले आहेत. व्हीव्हीपॅट नाही, काही नाही, अशा ठिकाणी ह्या पूर्ण लोकशाहीचा पार त्यांनी धुवा धुवा उडवून टाकलेले. अनेक अजून त्यातल्या त्यात फार मोठमोठ्या घटना या देशामध्ये होत आहेत. सर्व ठिकाणी उत्खननासाठी चंद्रचूडांनी जे सर्व लोकांना लायसन्स देऊन ठेवलेले आहे, त्याच्यासारखी अनेक जजेसमध्ये जे उत्तर प्रदेशमध्ये ज्या पद्धतीचं आता वातावरण खराब झालेलं आहे ते तुम्हा आम्हा सर्व लोकांना माहिती आहे. त्याच्यामुळे सर्व मोठा पेंडोरा त्यांनी ओपन केलेला आहे. हिंदुत्ववाद हा कशा पद्धतीने जकडलेला आहे या देशाला, आणि ज्याचा सातत्यानं बाबासाहेबांनी त्याच्यावरती विरोध केला, अनेक लोकांनी विरोध केला. इव्हन कॉन्स्टिट्यूशन कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये जे लोक होते त्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात विरोध केला. परंतु एवढं सर्व असून एवढं काही पोखरतील हे आर एस एसचे लोक, इतक्या खालच्या लेवलला जाऊन त्यांना पोखरतील अशा पद्धतीची कधी कल्पनाही होती नव्हती. आम्हाला वाटलं ठीक आहे, चुटपुट चुटपुट एक दोन दोन चार चार घटना होत असतात, परंतु अख्खं पूर्ण ज्युडिशियरीच्या ज्युडिशियरी त्या प्रयाग राजच्या केसमध्ये, अयोध्याच्या मॅटरमध्ये ज्या पद्धतीने सर्वांनी सह्या केल्या, हे खरंच एक लाजिरवाणी बाब आपल्या देशात निश्चितच आहे. दुसऱ्या कोणत्या देशामध्ये इतक्या खालच्या लेवलला कोणीही ब्युरोक्रेट जात नाही. किंवा आणि हेही माहिती आहे की जर उद्या सापडल्या गेले किंवा यांचं सरकार पलटलं तर सर्वच्या सर्व जेलमध्ये जातील, मग ते कोणी असो. अशा ह्या रीतीने एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये चाललेला हा प्रकार हा अत्यंत गंभीर असण्याची बाब आहे. तर चला पुन्हा आपण आता उद्याच्या वरती सर्वांचं लक्ष आहे की उद्या काय काय होणार आहे. संध्याकाळी पाच वाजता त्यांनी एक सभा घेतलेली आहे आणि या मोठ्या याच्यावरती एका मुंबईत त्यांच्यावरती आज उद्या स्वागतचा म्हणजे सीएमचं जाहीर होईल आणि काय काय होणार आहे ते आता आपण उद्या बघूच आपण. तर चला आपण दैनिक बहुजन सौरभचा आपण थोडक्यात आढावा घेऊया, जेणेकरून आपण कमीत कमी याच्यापासनं आपल्या या गोष्टी ज्या ज्या काही आम्ही उद्याच्या बातम्या आहेत त्या सर्वच्या सर्व आम्ही त्याच्यात टाकलेले आहेत. आज बहुजन सौरभ पाच डिसेंबर, मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय फडणवीस फडणवीसाची सुट्टी नाही. मनोज जरांगेंनी ऑलरेडी त्यांना चेतावलेले की सत्ता यांनी सांगितलं होतं की आम्ही आलो की आम्ही असं करू तसं करू, आता त्यांना काही सुट्टी नाही आणि त्यांनी करून दाखवावं तसं. संभल हिंसाचार सुनियोजित कट होता, अखिलेश यादव यांचं म्हणणं. तुम्हाला माहिती आहे की ज्या पद्धतीचा पुन्हा भारतातच सुरू आहे, जगात सुरू आहे की ज्या पद्धतीने मस्जिदीवरती हा त्याच्या आतमध्ये मंदिर लपून असण्याच्या याच्यावरती मोठा तिथे कांड झाला आणि त्याच्यामध्ये पूर्णच्या पूर्ण युपीमध्ये ज्या पद्धतीची हवा आता झालेली आहे निश्चितच चिंताजनक आहे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचा सरकारचाच सरकारला घरचा आहे, त्याच पार्टीतले अनेक लोकांनी त्यांच्यावरती ताशेरे उडवलेले आहे. भारत बांगलादेश तणावात भर पडलेली आहे. तुम्हाला माहिती आहे की तिथे तिथे हिंदू लोकांवरती फार मोठ्या प्रमाणामध्ये तिथे हल्ला होताना दिसत आहेत आणि तो तीव्र होतो आहे. हेजबोलावर इस्रायलने पुन्हा हवाई हल्ले, असंच इस्रायलनी युद्ध विराम केला आणि दुसरीकडे पुन्हा मात्र इस्रायलने काही सोडलेले तिथे शस्त्र सोडलेले आणि त्याच्यामुळे तिथे वेगळं वातावरण आलेलं आहे. चकमकीत लष्करचा दहशतवादी ठार झालेला आहे. श्रीनगरची बातमी आहे. आज.
अतिमहत्वाच्या व्यक्तींच्या आगमनात आगमन मार्गात अडथळा ठरणाऱ्या सत्ता रस्ता दुभाग दुभाजनावर हातोडा की जे जे कोणी आता व्ही व्ही आय पी जर येत असतील तर त्याच्यासाठी संपूर्ण रस्त्यावरती त्यांनी V V I P treatment करून ठेवली. त्या लोकांना, सामान्य माणसाला तिथून जाण्यासाठी परवानगी नाही, अशा पद्धतीची ती बातमी आहे. मुंबईची बातमी आहे ती. आज सत्ता येताच लाडली बहीण योजनेच्या निकषात बदल, लाडकी बहीण योजनेला ब्रेक लागला. म्हणजे फक्त इलेक्शन पुरतं हे नाटक होतं, हे सर्वांच्या आता लक्षात आलेलं आहे. सुवर्ण मंदिराबाहेर सुखबीर सुखबीर सिंग बादल यांच्यावर गोळीबार झालेली आहे. अमृतसरची बातमी आहे. आणि अकाली दलाचे अध्यक्ष जे होते त्यांच्यावरती हल्ला करण्यात आलेले आहे. सात लाख परदेशी विद्यार्थ्यांना कॅनडा सोडावा लागणार काय, अशा पद्धतीची एक बातमी आहे. कारण कॅनडामध्ये भारताने जे संबंध अत्यंत खराब केल्यामुळे आता त्याही विद्यार्थ्यांना फार मोठा एक प्रश्नचिन्ह निर्माण त्याच्यासमोर झालेलं आहे. सुनावणी पूर्व सुनावणीमधून सरन्यायाधीशाची माघार. आज मी आताच बोललेलं आहे की निवडणूक आयुक्ताच्याकडून दखल करण्यात आलेल्या याचिकाला ऑलरेडी जे त्यांचे रिक्रुटमेंट होतं चीफ इलेक्शन कमिशन, त्याला जो बदल त्याच्यात जो बदल करण्यात आलेला आहे त्याच्यावरती याचिका होती. भारतीय बौद्ध महासभा व समता सैनिक दल, बुद्ध महोत्सव समिती, बौद्ध विहार समिती, सर्व संघटना कार्यकर्त्यांकडनं शताब्दी चौकामध्ये एक मोठं भव्य अभिवादन अभिवादन मार्च व नेत्र व शुगर ब्लड तपासणी शिबिर सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे महापरिनिर्वाण दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेले. सुनावणीमधून आज तसंच तेलंगणाच्या महाकाश प्रकल्पामुळे धोका वाढलेला आहे. गडचिरोलीला चार वर्षात चार भूकंप, ज्या पद्धतीने तिथे गडचिरोलीमध्ये मोठ्या प्रमाणात तिथे जो प्र भूकंप सुरू झालेले आहे त्याच्यामुळे चिंतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आज पान दोन वरती बघूया. भीतीमुक्त श्रीमंत जीवन जगण्यापेक्षा शांततामय मानाने गरीब जीवन चांगले. श्रीमंत लोकांनी समजून घ्यायला पाहिजे की त्याच्यामुळे पैशामुळे काही सर्वच काही मिळते असं नाही आहे. जगात भारताची धर्म धर्मनिरपेक्ष देश म्हणून ख्याती आहे. बुद्ध काळापासून या देशात लोकशाहीची बीजे रुजविली आहे. त्यामुळे जगातील अनेक देश बौद्ध धर्माला अत्यंत महत्वाचे स्थान आहे. हे लक्षात घेऊन भारताचे भारताचे प्रचार मंत्री प्रचार प्रचारमंत्री आपल्या विदेश दौऱ्यात नेहमी गळा काढून सांगतात की मी बुद्धाच्या नव्हे तर बुद्धाच्या भूमीतून, युद्धाच्या नव्हे तर बुद्धाच्या भूमिकेतून आलेलो आहे. आज त्यांना तिथे जाताना मात्र त्यांना त्याचा विसर पडतो. हिंदू राष्ट्राची घोडदौड याच्यावरती श्रीराम बनसोड यांचा हा महत्वाचा लेख. आज त्याच्याच खाली बघूया रिपब्लिकन वळवळ आणि आंबेडकरवादी याच्यावरती सातत्यानं जोगेंद्र सरदारे यांचा हा लेख. आज पुन्हा आर के जुमळे यांनी अष्ट आर्य अष्टांगिक मार्गावरती भाग सत्तावीस च्या अंतर्गत अनेक गोष्टीवरती त्यांनी आपलं तथागत भगवान बुद्धाचा उपदेश तुम्हा आम्हा सर्वांना दिलेले आहे, अत्यंत वाचनीय आहे. आज त्याच्याच खाली आजचा आमचा संपादकीय आहे आर एस एस ची महाराष्ट्राच्या निवडणुकीत स्पेशल पासष्ट टीम एकोणीसशे बेचाळीस चा च्या भारत सोडोपासून तर आतापर्यंतचा जो इतिहास आहे R S S icon of Indian rights याच्यावरती आज आमचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघावरती अग्रलेख आहे, अत्यंत वाचनीय आहे. तुम्हाला विनंती आहे की त्यांनी सर्वांनी तो वाचावा. भारत सरकार फक्त भांडवलदारांच्या पाठीशी असल्याचं एक आमचे मित्र वामन शेळमाके यांनी यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. अजूनही आदिवासींची अवस्था जशी होती तशीच आहे, त्याहीपेक्षा म्हटलं मात्र बिकट झाल्याचं दिसते. आज पान तीन वरती बघूया. आजचं टायटल आहे संकटे टाळणे माणसाच्या हाती नसते, पण संकटाला साम संकटाचा सामना करणे त्याच्या हातात असते. त्याच्यामुळे तुम्ही कुठल्याही याच्या परिस्थितीमध्ये संकट काही असो त्याच्याशी तुम्हाला धाडसाने पुढे जावंच लागेल. ब्राह्मण मराठा संघर्षात ओबीसी निर्णायक, परंतु तरीही अस्तित्वहीन सत्वहीन कसा, याच्यावरती मोठा एक प्रश्नचिन्ह उपस्थित करणारा श्रावण देवरे यांचा भाग तिसरा आज आम्ही देत आहोत. आज संसदेचे सत्र अधिवान संविधानाला समर्पित करावे, ई झेड खोब्रागडे यांचा लेख. माझ्या मते त्यांनी असं म्हटलंय की जे काही सत्र सुरू आहे तिथे त्यांनी संविधानाला समर्पितच करायला पाहिजे. दयनीय माजी मुख्यमंत्री शिंदे भाजपचे निर्दयी हायकमांड याच्यावरती आज लेख राजेश कुमार बनसोड ज्येष्ठ पत्रकार आहेत यांनी लिहिलेला हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. आज पुन्हा ईव्हीएम आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ याच्यावरती आमचे मित्र प्रमोद मून यांनी याच्यावरती सविस्तर लिहिले की त्यांची भूमिका आणि आजपर्यंत त्यांनी केलेले कार्य याचे निश्चितच तुम्हाला लोकांना एक प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहे. आज पाच चार वरती बघूया. आज रामकृष्ण जुनगरे लिखित इंद्रधनुष्य काव्य काव्य संग्रहाचे प्रकाशन झालेले. संविधानाची रक्षा करण्यासाठी देशातील तरुणांनी उद्यमशील बनावे, अजय कुमार येरगुळे ही नागपूरची बातमी तुम्हाला वाचायला मिळेल. महाविद्यालयीन व्यसनविरोधी पथनाट्य स्पर्धा नागपूरची बातमी. महापुरुषाचे विचार आचरणात आणले पाहिजे, सुनील वारे यांचं मत. भीमशक्ती भीमशक्ती युवा मंडळ तर्फे संविधान दिवस नागपूर येथे साजरा झाला. निधन वार्ता. राष्ट्रवादी नगर येथे महिला भजन प्रचार प्रचारकाचा गौरव, चंद्रपूरची बातमी. संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज यांची चारशेवी जयंती व पुस्तकाचे प्रकाशन आठ डिसेंबरला आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. सडक अर्जुनीची बातमी आम्ही घेतलेली आहे. श्रीराम टाईल्स फिटर त्याची जाहिरात आहे. स्टुडिओ किरायाने देणे ती एक जाहिरात आहे. एक देवीदास राऊत आमचे सातत्यानं ते लिहित असतात.
नोकरी माग मागणारे नाही तर नोकरी देणारे बना. एक मोठे बिझनेसमॅन्स आहेत, त्यांना आर्टिफिशियल ज्वेलरीचा फार मोठा व्यापार आहे त्यांचा, नागपुरात त्यांचं वेगळं नाव आहे. त्याच्यामुळे ते एक त्यांचा संदेश आहे की तुम्ही आता नोकऱ्या मागण्यापेक्षा नोकऱ्या देणारे बना. मला असं वाटतंय की तुम्ही जेवढे कुठले आमचे सिनियर सिटीजन असतील, जे लोक पेन्शनर आहेत, त्यांनी कमीत कमी महिन्यातनं एका वर्षातनं एक दहा वीस हजाराचं काम काढावं. त्याच्यात कमीत कमी पाच दहा लोकांना जरी त्यांना दहा हजार पंधरा हजार जरी सर्व लोकांनी जर कॉन्ट्रीब्युट केलं सोशल कॉजसाठी, कुठलं पेंटिंगचं काम असेल, रिपेअरिंगचं काम असेल, कुठल्या तरी टाईल्स लावण्याचं असेल, कुठल्या तरी ऑल्टरेशन असेल घरात, हे जर काम काढलं तर वीस पंचवीस तीस हजार पन्नास हजार जर तुम्ही वर्षाकाठी जर खर्च केले आणि हाच जर विचार सर्वांनी ठेवला तर मला असं वाटतं की या देशातली गरिबी निश्चितच कमी झाल्याशिवाय राहणार नाही. आपण आपल्यापासूनच सुरू करायचं. मी मागच्या सहा महिन्यापर्यंत असून एक हाच एक उप उपक्रम घेतोय. जवळपास मला असं वाटतं की सहा महिन्यामध्ये मी जवळपास दहा ते बारा पंधरा फॅमिली तरी माझ्यासोबत जुडलेल्या होत्या. निश्चितच मला बरं वाटतंय की कुठल्या ना कुठल्या आपण छोट्याशा रकमेने कोणाचं तरी आयुष्य चालवत असतो, ही जाणीव मात्र तुम्हाला सातत्यानं असली पाहिजे. असं आज पुन्हा मी तुम्हाला रिक्वेस्ट करेल की जे काही चांगले लेख असतील ते सर्वांना क्रॉप करा, लोकांना फॉरवर्ड करा आणि सर्व लोकांना सांगा की दैनिक बहुजन सौरभ वाढवण्यासाठी तुम्ही प्रयत्नशील राहा. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटू.